इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. तू मला आवडतेस, मला फक्त एक किस दे म्हणत पुण्यात एका 72 वर्षीय वृद्ध व्यक्तीनं कामावर असताना सहकारी अधिकारी महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून डेक्कन पोलीस ठाण्यात फुले वस्तू संग्रहालयाचे सचिवांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजीव विनायक विळेकर असं गुन्हा दाखल झालेल्या वृद्धाचं नाव आहे. ही घटना 13 डिसेंबर रोजी दुपारी 11:45च्या सुमारास घडली. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार रविवारी 17 डिसेंबर महिला कामावर असताना आरोपी तिच्याजवळ आला. त्याने पीडितेकडे मला तू आवडतेस असं म्हणत किसची मागणी केली. त्यानंतर तुला प्रॉब्लेम असेल तर आपण दरवाजा लावून घेऊ असं म्हणत बळजबरीनं चुंबन घेण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकारानंतर पीडितेने तातडीनं डेक्कन पोलिसात धाव घेत तक्रार केली. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर विनायक विळेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस यांनी दिली आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.